पोहोचलो आता एकदा गडावरती.
आता आपण गडावर गेलो ना, मस्त व्हिडिओ बनवायच्या, फोटो करायचे आणि इंस्टाला धडाकेबाज रील्स पाठवायच्या.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, देशासाठी झुंजायचं र.
अहो नितीन भाऊ, झाली का नाही तयारी मोहिमेची?
हो, झाली की.
मग किती धारकरी येणार आहेत तुमच्या विभागातून?
50-60 तरी येतील.
का दादा, तुमच्या विभागात किती धारकरी येणार आहेत?
40 जण येणार आहेत.
आणि तुमच्या?
30 काय.
बरं आहे.
मजा आली आज.
हे तिकडे बघ, तिथे काय त्यांचा मोहिमेचा विषय चालू आहे.
चल आपण जाऊन यांना विचारू, चल नक्की काय विषय आहे.
हो चला चला, नक्कीच चला.
काय हो, तुमचा नक्की विषय काय चालू आहे या मोहिमेचा?
ए वेड्या, ते मोये मोये नाही, मोहीम आहे.
पण दादा, ते नक्की मोहीम म्हणजे काय असतो?
बरं या बसा इथं, तुम्हाला सांगतो बरोबर.
ठीक आहे, चालेल.
पोरांनो, हे गडकोट म्हणजे साक्षात शिवछत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि आपल्या मावल्यांच्या रक्ताने धारातीर्थ झालेले गडकोट आहेत. तर त्या गडकोटांचे दर्शन आपण प्रतिवर्षी घ्यायला गेलं पाहिजे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून दरवर्षी गडकोट मोहीम होते, एका गडावरून दुसऱ्या गडावर. तर या वर्षीची गडकोट मोहीम जी आहे ती श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड मार्गे महाबळेश्वर, दिनांक 24 जानेवारी ते 28 जानेवारी आपण या मोहिमेत सहभागी आम्ही होणार आहोत. तर आमची अशी इच्छा आहे की तुम्ही पण या मोहिमेत आलं पाहिजे. काय मग तुम्ही येणार ना मोहिमेला?
असं आहे का? आम्ही नक्कीच येऊ मग.
आम्ही येऊ.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.